नमस्कार मित्रांनो, माता राधेचा मृत्यू कसा झाला? श्रीकृष्णाने बासरी का तोडली? जेव्हा या पृथ्वीवर प्रेमाविषयी बोललं जातं तेव्हा सगळ्यात आधी प्रत्येकाच्या मनामध्ये फक्त दोनच शब्द उत्पन्न होतात, ते आहेत श्री राधाकृष्ण. राधाकृष्णाच्या प्रेमामुळे जगाला कळाले की प्रेम अमर असते आणि खरे प्रेम महत्त्वाकांक्षांनी भरलेले नाही तर त्यागाने भरलेले असते. त्यांना एकमेकांचे कर्तव्य माहीत होते, त्यामुळे त्यांचे अनंत प्रेम असूनसुद्धा मिलन झाले नाही. <clears throat> तुम्हाला माहिती आहे का, भगवान श्रीकृष्ण वृंदावनातून गेल्यानंतर माता राधेचं काय झालं होतं? त्यांचा मृत्यू कसा झाला आणि का भगवान श्रीकृष्णाने त्यांची बासरी तोडून फेकून दिली? भगवान श्रीकृष्ण आणि राधा मातेचे प्रेम केव्हा सुरू झाले होते? जेव्हा भगवान श्रीकृष्ण हे आठ वर्षाचे होते. असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांच्या हृदयाला जोडलेल्या दोनच गोष्टी त्यांना अतिप्रिय होत्या, त्या म्हणजे एक राधा आणि दुसरी त्यांची बासरी. या दोन गोष्टी एकमेकांना जोडलेल्या होत्या. कारण जेव्हा भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवत असत, राधा माता बासरीच्या आवाजावर मोहित होऊन भगवान श्रीकृष्णांच्या समोर येत असे. बासरी त्यांच्या प्रेमाचे प्रतीक होती. भगवान श्रीकृष्ण आणि माता राधा तेव्हा वेगळे झाले जेव्हा मामा कंसने भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांना मथुरेला येण्याचे निमंत्रण दिले दिले होते. मथुरेला जाण्यापूर्वी भगवान श्रीकृष्ण राधा मातेला भेटले आणि त्यांना वचन दिले की ते परत येतील, पण ते परत येऊ शकले नाहीत. भगवान श्रीकृष्णांना मथुरेला जाताना पाहून माता राधा आणि सगळे वृंदावनवासी खूप दुःखी झाले. तिथे जाऊन त्यांनी कंसाचा वध केला आणि त्यांच्या आई-वडिलांना कारागृहातून मुक्त केले. त्यानंतर त्यांचा विवाह माता रुक्मिणीबरोबर झाला. माता रुक्मिणीसुद्धा राधा मातेसारखी भगवान श्रीकृष्णांवर मनापासून प्रेम करत होती. माता रुक्मिणीने मनातल्या मनात भगवान श्रीकृष्णांना त्यांचा पती मानले होते, पण त्यांचा भाऊ रुक्मी रुक्मी त्यांचा विवाह रुक्मिणीचा विवाह श्रीकृष्णाबरोबर नाही तर शिशुपालाबरोबर करून देऊ इच्छित होता. माता रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णांना पत्र लिहिले की जर श्रीकृष्णांनी त्यांच्याबरोबर विवाह केला नाही तर त्यांचा जीव देतील. ते वाचल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणी आणि शिशुपाल बरोबर रुक्मी आणि शिशुपालबरोबर युद्ध करून रुक्मिणीबरोबर विवाह केला. आता प्रश्न हा होता की भगवान श्रीकृष्णाचे वृंदावनमधून निघून गेल्यानंतर माता राधेचं काय झाले आणि त्यांचा विवाह कोणाबरोबर झाला? भगवान श्रीकृष्ण आणि माता राधेच्या दूर जाण्यामुळे धार्मिक ग्रंथामध्ये माता राधेचे वर्णन खूप कमी झाले आहे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राधा मातेचा विवाह झालाच नाही. झालं असं होतं की भगवान श्रीकृष्ण माता राधेजवळ परत आले नाही. त्यामुळे माता राधेच्या आईवडिलांनी त्यांचा विवाह रायान नावाच्या व्यक्तीबरोबर निश्चित केला. जेव्हा माता राधेला या गोष्टीची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी त्यांच्या घरामध्ये त्यांची मूर्ती स्थापित करून अंतर्ध्यान झाली. त्या मूर्तीबरोबरच रायांचा विवाह झाला होता आणि त्या माता राधेने त्यांच्या दाम्पत्य जीवनाच्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या, पण त्यांच्या मनामध्ये फक्त भगवान श्रीकृष्ण होते. तुम्हाला माहीत आहे का, माता राधा त्यांच्या दाम्पत्य जीवनातील सगळी कर्तव्ये पूर्ण केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना भेटायला द्वारकेमध्ये गेल्या. त्यांना तिथे गेल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या विवाहाविषयी माहिती मिळाली, पण ते ऐकल्यानंतर त्या उदास झाल्या नाहीत, कारण माता राधेला माहीत होते की भगवान श्रीकृष्णांनी या पृथ्वीवर जन्म काहीतरी उद्देश ठेवून केला आहे. जेव्हा ते एकमेकांसमोर आले तेव्हा खूप प्रसन्न झाले. द्वारका नगरीमध्ये माता राधेला कोणीही ओळखत नव्हते. त्यामुळे त्यांनी भगवान श्रीकृष्णांना निवेदन केले की त्यांना तिथेच राहण्याची परवानगी द्या. माता राधेचं बोलणं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना महालाची देविकाच्या रूपामध्ये नियुक्त केले. माता राधा महालातील सगळी काम नीट पाहत होत्या आणि जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा देवाचे दर्शन करत होत्या. भगवान श्रीकृष्णाच्या इतक्या जवळ राहून सुद्धा तिथे आध्यात्मिक जाणीव होत नव्हती, जेवढी दूर राहून होत होती. एक दिवस माता राधा कुणालाही न सांगता रात्रीच्या वेळी महालातून अनोळखी जागी निघून गेल्या आणि तिथेच राहू लागल्या. पण भगवान श्रीकृष्णांनी श्रीकृष्णांना हे माहीत होते की माता राधा कुठे जात आहे. काही काळानंतर जेव्हा माता राधाला वृद्ध आणि कमजोरपणाची जाणीव होऊ लागली, त्यांनी भगवान श्रीकृष्णाची आठवण काढली. भगवान श्रीकृष्ण तेव्हा तिथे प्रगट झाले आणि माता राधेला काहीतरी मागण्यासाठी सांगू लागले. पण माता राधेने काहीही मागण्यासाठी नकार दिला. भगवान श्रीकृष्णांच्या सारखं सारखं म्हणल्यामुळे माता राधा म्हणाल्या की त्यांची शेवटी एकदा भगवान श्रीकृष्णांना बासरी वाजवताना पाहण्याची इच्छा आहे. माता राधेचं बोलणं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी आपली बासरी काढून मधुर धून वाजवायला सुरुवात केली आणि माता राधेने ती मधुर धून ऐकता ऐकता आपले प्राण त्यागले. भगवान श्रीकृष्ण आणि माता ए राधेचं प्रेम अमर होते, पण तरीसुद्धा भगवान श्रीकृष्ण राधेचा वियोग सहन करू शकले नाहीत. बासरी त्यांच्या प्रेमाचे प्रतीक होते, त्यामुळे त्यांनी माता राधेच्या वियोगामध्ये बासरी तोडून फेकून दिली. असं मानलं जातं की माता राधा लक्ष्मी स्वरूप होत्या आणि त्यांनी पृथ्वीवर जन्म फक्त भगवान नारायणा बरोबर राहण्यासाठी घेतला होता. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.